तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
15 दिवसाआधी पेरलेली 1.25 एकरातील बागायती कपाशी अज्ञात व्यक्तीने उपटून फेकून दिल्याची घटना 13 जून रोजी सकाळी शेतकऱ्याच्या निदर्शनास आली. अकोला जिल्ह्यात येत असलेल्या तेल्हारा तालुक्यातील दानापूर येथील शेतकरी शेख राजिक शेख दाऊद यांची संग्रामपूर तालुक्यातील दानापूर खुर्द शिवारात गट नंबर 38 मध्ये 2 एकर बागायती शेती आहे. शेख राजिक यांनी मोठी मेहनत घेऊन 2 एकरात बागायती कपाशी पिकाची पेरणी केली. कपाशी 6 ते 8 पाने घेऊन जोमाने डोलत होती. मात्र दुर्दैवाने गुरुवारी रात्री अज्ञात व्यक्तींनी संधीचा फायदा घेऊन 2 एकर क्षेत्रामधून 1.25 एकरातील कपाशीची उभी झाडे उपटून फेकली. त्यामुळे शेतकऱ्याला कपाशी पिकाला लागलेला खर्च वाया गेला असून दुबार पेरणी कशी करावी या संकटात शेतकरी अडकला आहे. कपाशी पिकावर लोकांचे देणे व इतर कामे महत्वाची असल्याने शेतकरी चिंतेत अडकला आहे. कुणासोबत वैर नसताना क्रूर भावनेने अज्ञातांनी 1.25 एकरातील कपाशी उपटून फेकली. याबाबत सोनाळा पोलिसात तक्रार करणार असल्याची माहिती नुकसानग्रस्त शेतकरी शेख राजिक शेख दाऊद यांनी दिली आहे. MCN news मराठीकरिता भगवान हागे, दानापूर.